माझं नाव दयानंद राजपूत. आम्ही सोलापूर जिल्ह्यातून अकोली काटी, वडगाव आणि वडाळा या तिन्ही गावाचे एकत्रित करून ही आषाढी वारीसाठी आळंदी ते पंढरपूर दिंडी काढलेली आहे. या वारीमध्ये तुकाराम महाराजांनी पांडुरंगासमोर एकच मागितलं, पंढरीचा वारकरी वारी चुकून दे हरी. पंढरीचा वारकरी झाल्यानंतर काय सुख मिळतं हे तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगातून सांगितलेलं आहे. गेले 3 दिवस झालं आळंदीमध्ये रात्रंदिवस कंटिन्यू पाऊस पडतोय. तुकाराम महाराजांच्या आणि माऊलीच्या पालखीबरोबर जवळजवळ 10 ते 15 लाख लोक आहेत. एकाही वारकऱ्यांनी कुणाही कुठल्याही पुढाऱ्याकडे किंवा कुठल्याही माणसाकडे माझी तक्रार केली नाही की बाई पावसात भिजतोय, मला जेवण मिळालं नाही, मला झोपायला जागा मिळाली नाही. आणि पंढरीच्या वारीमध्ये आल्यानंतर आपल्या जीवनामध्ये लागणारी जी सामुग्री आहे, आलेल्या संकटाला तोंड देणे, झाडे लावा, झाडे जगवा, पाणी जिरवा, पाणी जिरवा, या सगळ्या गोष्टी शिकायला मिळतात. आलेल्या संकटाला तोंड देणं आणि कसं वागायचं आणि कसं नाही हे जर तुम्हाला शिकायचं असेल.